पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी 1 गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत 30 फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता: लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर 7218743131, 7218171221.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर नगरपालिकेच्या कारभारावर कायम टीका होताना दिसून येते. एकीकडे यात्रा कालावधीत नगरपालिका प्रशासन मोठे तत्पर असल्याचे चित्र दर्शवले जाते. याचवेळी यात्रा झाल्यानंतर मात्र शहरातील अनेक मूलभूत समस्या आवासून पुन्हा प्रकट होताना दिसून येतात. पालिकेवर गेल्या 4 वर्षापासून प्रशासकीय राजवट असल्याने सर्वसामान्य नागरिकांनी केलेल्या तक्रारीची तत्परतेने दखल घेतली जाईलच याची शक्यता तशी कमीच असल्याचा अनुभव अनेक सामान्य नागरिक व्यक्त करताना दिसून येतात. सध्या वारंवार होणाऱ्या मुसळधार पावसाने शहरातील अनेक रस्त्यांची वाट लागली आहे. तर आषाढी यात्रेपूर्वी नगरपालिकेने बुजवलेले अनेक खड्डे पुन्हा उघडे पडल्याने नागरिकांना वाहन चालवताना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. थोडासा पाऊस झाला तरी खड्ड्यातून पाणी साठून साठून राहते आहे. तर अशाच मुसळधार पावसाने पंढरपूर नगरपालिकेच्या इमारतीच्या वरील मजल्यास गळती लागल्याचे चित्र दिसून आले. काही महिन्यापूर्वी पालिकेने इमारतीच्या बाह्य भागाला रंगरंगोटी केली, मात्र वरच्या मजल्यावर होणाऱ्या गळतीने ही साफसफाई देखील तकलादूच होती की काय अशी चर्चा झाली. तर माजी नगरसेवक विक्रम शिरसाट यांनी पालिकेच्या इमारतीच्या ठिकाणी होणाऱ्या गळतीमुळे साठलेल्या पाण्यात गप्पी मासे सोडून आंदोलनाचा इशारा दिल्यानंतर आता पालिकेने वरच्या मजल्यावर वॉटरप्रूफिंगचे काम हाती घेतलं आहे. आता या कामामुळे पुढील किती वर्ष गळती थांबणार हेच आता पाहावे लागेल.
गेल्या 2 दिवसापूर्वी पंढरपूर नगर परिषदेला लागलेल्या गळतीचा आवाज आम्ही उठवल्यानंतर नगरपालिका प्रशासनाला खडबडून जाग आलेली आहे. आपण बघत आहात की गेल्या काही दिवसापासून पंढरपूर नगरपालिकेचे आरोग्य विभाग असेल किंवा आपल्या जनरल मिटिंगचं सभागृह असेल, तसेच कर विभाग असेल, अशा महत्त्वाच्या विभागाला गळती लागली होती. आम्ही आंदोलनाचा इशारा दिल्यानंतर या नगरपालिका प्रशासनाला जाग आलेले आहे. तरी आपण बघत आहात, चांगल्या पद्धतीने ह्या गळती बुजवण्याचं काम हाती घेतलेलं आहे आणि चांगल्या पद्धतीचं काम पूर्ण व्हावे असे आम्ही ठेकेदाराला आदेश दिलेले आहेत. त्याच पद्धतीने पंढरपूर हे आता नगरपालिकेच्या गळतीबाबत झालं, पण पंढरपूर शहरामध्ये ठिकठिकाणी खड्डे पडलेले आहेत. त्या गळतीसारखाच विषय नगरपालिका प्रशासनाने हातात घेऊन ह्या पंढरपूर शहरामध्ये जे खड्डे पडलेले आहेत ते खड्डे बुजवायची मोहीम पण नगरपालिकेने हातात घ्यावी आणि ही नगरपालिकेला लागलेली गळती चांगल्या पद्धतीने बुजवायचं काम नगरपालिकेच्या मुख्य अधिकाऱ्यांनी हातात घेतलं, त्याबद्दल त्यांना मी मनापासून धन्यवाद देतो.